प्रत्येक पत्नीने हे काम नियमित केलं पाहिजे, प्रत्येक पत्नीच्या हातातून हे काम नियमित घडलं पाहिजे. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. प्रत्येक बायकोला किंवा प्रत्येक पत्नीला किंवा प्रत्येक महिलेला असं वाटत असतं की तिच्या नवऱ्याने आयुष्यात खूप मोठं नाव कमवावं, तो खूप यशस्वी व्हावा, त्याचं खूप नाव लौकिक व्हावं असं वाटत असतं. त्यासाठी बायका खूप प्रयत्नही करत असतात. पती देखील त्याचं नाव लौकिक कसं वाढेल याच्यासाठी तो प्रयत्न करत असतो. पण काही गोष्टी या घरातील महिलांच्या, त्या बायकोच्या हाती असतात. जर तिच्या हातून काही कामं घडली नियमितपणे तर त्या नवऱ्याला, त्या माणसाला, त्या पुरुषाला कोणीही यशस्वी होण्यापासून अडवू शकत नाही. तर ती कामं कोणती? आपला नवरा यशस्वी व्हावा असं प्रत्येक महिलेला वाटतं, तर त्यासाठी महिलांनी नेमकी कोणती कामं केली पाहिजे याबद्दलचीच सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत कंटिन्यू बघा, स्किप करू नका. म्हणजे नक्की आपल्याला कोणती कामं करायची आहे की ज्याच्यामुळे आपला नवरा यशस्वी होईल हे तुमच्या लक्षात येईल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय सियाराम असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या घरातील स्त्रिया, ज्या बायका ही पाच कामे नियमितपणे करायला सुरुवात करतील ना, त्या घरातील पुरुषांना किंवा त्यांच्या पतीला धनवान होण्यापासून किंवा त्यांचा व्यवसाय असेल तर तो व्यवसाय वाढण्यापासून कोणीही अडवू शकणार नाही. खूप साऱ्या गोष्टी या महिलांच्या हातात असतात. घरातील स्त्रीने जर ठरवले तर घराचा स्वर्ग पण बनतो आणि ठरलं तर घराचा नाश देखील होतो. थोडक्यात काय, हे चालूच असतं की आपल्या हाताची पाच बोटे आहेत, ती पाचही बोटी सारखे नसतात. म्हणून घरात थोडेफार कुरबुरी, वादविवाद चालू असतात, पण त्या वादविवादांना देखील एक लिमिट असलं पाहिजे. पहिली गोष्ट आपल्याला अशी करायची आहे ती म्हणजे घरातील स्त्रियांनी सूर्योदयापूर्वीच दररोज सकाळी उठलं पाहिजे. बऱ्याच महिला जॉब करतात, वर्किंग वुमन असतात, त्यामुळे लवकर त्यांना उठावंच लागतं, कारण घरातील सर्व आवरायचं, मुलाबाळांचं आवरून द्यायचं, नवऱ्याचा डबा असेल तर तो बनवून द्यायचा आणि सर्व आवरून त्यांना त्यांचं काम देखील करायचं असतं. त्यासाठी त्या लवकर उठतात. पण बऱ्याचशा महिला लवकर उठत नाही, मग त्याचा परिणाम आपल्या घराच्या प्रगतीवर होत असतो. म्हणून महिलांनी शक्यतो सकाळी सूर्योदयापूर्वीच उठायचं आहे.
समजा एखाद्या महिलेचं बाळ लहान असेल, मग रात्री पुरेशी झोप होत नाही किंवा मग आजारपण असेल किंवा विकेंडच्या दिवशी एखाद्या दिवशी आपण लेट उठलं तर ठीक आहे, पण दररोज दररोज आपण आठ नऊ वाजता उठलेलं चांगलं नाही. त्यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घरात टिकत नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे महिलांनी घराच्या स्वच्छतेकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. दररोज नियमितपणे आपलं घर स्वच्छ केलं पाहिजे. उठल्यानंतर सर्वप्रथम घराची मुख्य दरवाजाची आपण स्वच्छता करून घ्यायला पाहिजे. सणवार व्यवस्थितपणे साजरे केले पाहिजे. देवांची पूजा अर्चा वेळो वेळोवेळी झाली पाहिजे.
समजा पुरुषांना दररोज देवपूजा करायला जमत नसेल, त्यांना लवकर ऑफिसला जायचं राहत असेल तर महिलेने सुद्धा घरातील दररोज देवांना आंघोळ घातली पाहिजे, दररोज देवपूजा केली पाहिजे. बऱ्याच ठिकाणी असं होतं की महिला घरात लक्ष देत नाही, केरकचरा व्यवस्थित काढत नाही, पूजा अर्चा वेळोवेळी होत नाही, देवांकडे महिना महिना बघितलं जात नाही. असं व्हायला नको, कारण त्याचा खूप वाईट परिणाम आपल्या कुटुंबावर होत असतो. देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज राहते, ती आपल्या घरात कधीही वास करत नाही. त्यामुळे वेळोवेळी दररोज नियमितपणे आपल्या घरातील केरकचरा आपण बाहेर काढला पाहिजे आणि आपल्या ज्या काही रूढी परंपरा आहेत त्यानुसार सण उत्सव देखील आपण साजरे केले पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या कुळाचे रक्षण करणारे जे कुलस्वामी किंवा कुलस्वामिनी असतात त्यांची सेवा आपल्या हातून वेळोवेळी घडली पाहिजे. तर कुलस्वामिनीची सेवा आपल्याकडून कशी घडली पाहिजे किंवा दररोज आपण कुलदेवीची सेवा कशी करावी याबद्दलची देखील माहिती सांगणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. पुढची गोष्ट अशी ती म्हणजे कोणत्या तरी देवावर आपली श्रद्धा असायला पाहिजे. स्वामींवरती ठेवा, गणपती बाप्पावर ठेवा किंवा इतर कोणत्याही देवावर आपली श्रद्धा असली पाहिजे. आजकाल बऱ्याच स्त्रिया जॉब करतात, त्याच्यामुळे त्यांना देवपूजा करायला वेळ भेटत नाही. त्यामुळे आपल्या मुलाबाळांना देखील देवपूजेची सवय लागत नाही. म्हणून मी असं म्हणणार नाही की तुम्ही दोन दोन तास देवपूजा करत बसा, दोन मिनिटांसाठी का होईना देवासमोर नामस्मरण करत बसा. त्यामुळे आपल्या मुलांना देखील त्याची सवय लागते, घरातील वातावरण प्रसन्न राहते. ज्यावेळेस तुम्ही घरात स्वयंपाक करत असाल तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरती एखादं मंत्रस्तोत्र लावून द्या, म्हणजे आपल्या मुलाबाळांच्या देखील ते कानी पडतं. त्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहायला मदत होते. बऱ्याच घरांमध्ये सकाळी सकाळी गाणे लावण्याची सवय असते, गाणे ऐकण्याची सवय असते, पण तुम्ही सकाळी सकाळी एखादं देवाचं गाणं ऐका, एखादा मंत्र लावा, एखादी आरती लावा, एखादा श्लोक लावा, ते आपल्या मुलाबाळांच्याही कानी पडतं. त्याच्यामुळे त्यांनाही देवाधर्माची सवय लागते. सकाळी सकाळी जर आपण काही भक्तिगीत ऐकलं, काही मंत्र ऐकले तर आपलं मन देखील दिवसभर प्रसन्न राहतं, आपलं काम करण्याचा उत्साह वाढतो आणि आपोआपच आपली प्रगतीच्या दिशेने वाटचाल सुरू होते. पुढची गोष्ट अशी की घरातील महिलांनी नेहमी आनंदी राहायला शिकावं. आपल्या घरात जर कोणी पाहुणे आले तर त्यांचा नेहमी आपण हसतमुखाने पाहुणचार करावा. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर घरातील सर्व वातावरण आनंदी राहते. घरातील स्त्री जर नाराज असेल, चिडचिड करत असेल तर घरातील वातावरण दूषित व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळे घरातील स्त्रीने मोठ्यांचा आदर केला पाहिजे आपले, कारण घरातील वातावरण आनंदी आहे की दुःखी आहे हे सर्व त्या घरातील स्त्रीवर डिपेंड असतं. समजा एखाद्या घरातील स्त्री नाराज असेल, ती व्यवस्थित कोणाशी बोलत नसेल तर मुलं बाळ देखील कोणाशी बोलत नाही, ते पण शांत होऊन जातात.
घरातील पुरुष देखील शांत होऊन जातो आणि स्त्री जर आनंदी असेल तर घरातील वातावरण देखील आनंदाचं राहतं. म्हणून नेहमी आपण आनंदी राहायला शिका. त्यानंतर पुढची गोष्ट अशी आहे, तुम्ही म्हणाल की काही पण सांगताय. बघा, आपल्या पतीचे आपण पाय दाबून दिले पाहिजे. आपल्या पतीच्या पायापासून ते गुडघ्यापर्यंतच्या भागामध्ये शनिदेवाचा वास असतो असं म्हटलं जातं आणि स्त्रीच्या बोटापासून ते मनगटांपर्यंत म्हणजे पुढचा जो आपला हाताचा जो पंजा असतो तर त्यामध्ये शुक्रदेवाचा वास असतो किंवा देवी लक्ष्मीचा वास असतो असं म्हटलं जातं. आणि ज्या वेळेस आपण आपल्या पतीचे पाय दाबून देतो त्यावेळेस शनिदेव आणि शुक्र यांची युती झाल्यामुळे धनप्राप्तीचे अनेक मार्ग उपलब्ध होतात, पैसे कमवण्याचे नवीन नवीन मार्ग आपल्या पुढे तयार होतात असं म्हटलं जातं. म्हणून नेहमी आपण आपल्या पतीचे पाय दाबून दिले. आता हे उदाहरणाद्वारे पटवून द्यायचं ठरलं तर तुम्ही एक फोटो बघितलेला असेल की भगवान विष्णू असे झोपलेल्या अवस्थेत आहे आणि माता लक्ष्मी त्यांच्या पायाशी बसून पाय दाबत आहे. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी हा फोटो बघितलेला असेल, नसेल बघितला तर स्क्रीनवर मी फोटो देत आहे, तुम्ही तो फोटो बघू शकता. त्यावरून समजून घ्यायचं की खरंच आपण जर असं केलं तर आपल्यासमोर यशस्वी होण्याचे किंवा धनवान होण्याचे नवीन मार्ग उपलब्ध होऊ शकतात. पुढची गोष्ट अशी म्हणजे घरातील महिलांनी हावरटपणा करायचा नाही किंवा खूप जास्त अपेक्षा ठेवायच्या नाही. भलेही तुमचा नवरा कमी कमवत असेल तर दुसऱ्या स्त्रीकडे हे आहे मग मला पण घरात ती वस्तू पाहिजे असा हट्ट तुम्ही नवऱ्याकडे कधीही करायचा नाही किंवा जास्त अपेक्षा तुम्ही ठेवायच्या नाही. जे आहे त्यात आपण आनंदी राहायला शिकावं, समाधानी राहायला शिकावं.
देवाकडे सुद्धा आपण अशी अपेक्षा करायची नाही किंवा मागण्या करायची नाही सतत की देवा माझ्याकडे हे असलं पाहिजे, मला ती वस्तू मिळू दे, मग मी असं करील, मग मी तसं करील. उलट तुम्ही जे आहे त्यासाठी देवाला धन्यवाद केलं पाहिजे की देवा तुम्हाला एवढं दिलं आहे त्यात मी समाधानी आहे. म्हणजे देवसुद्धा तुमच्या पदरी आणखी सुख घालतो, नवीन तुम्हाला यशस्वी होण्याचे मार्ग उपलब्ध करून देत असतो. तुम्ही जर जास्त हावरटपणा केला किंवा सारखं पैसा पैसा केला तर तो पैसा कधीही तुमच्या हाताला लागत नाही. दररोज जीवन जगताना आपल्याला असे देखील काही माणसं बघायला भेटतं की त्यांना जगण्यासाठी खूप धडपड करावी लागते. त्यामुळे त्यांच्याकडे बघून आपण हा विचार करायचा की जे आपल्याकडे आहे इतरांकडे तर तेही नाही, त्यांना खूप त्यासाठी कष्ट करावे लागतात. म्हणून आपण नेहमी समाधानी राहायला शिकायचं.
जर आपण जास्तीच्या अपेक्षा ठेवल्या किंवा बऱ्याच बायकांना अशी देखील सवय असते की याच्या त्याच्या घरून काहीतरी वस्तू बघून आल्या की त्यांना त्यांच्या घरातही ती वस्तू हवी असते आणि त्या मग आपल्या नवऱ्याच्या डोक्याला ती टिकटिक लावत असतात की मला ही वस्तू पाहिजेच. समजा असेल नवऱ्याकडे पैसे तर बऱ्याचदा पुरुष ते वस्तू बायकोला घेऊन पण देतात आणि समजा नसेल तर कधी कधी सांगतात की आत्ता नाही नंतर, नंतर नाही मग नंतर घेऊ. मग आपण पण समजून घ्यायचं की आपल्या नवऱ्याकडे ज्यावेळेस पैसे येईल त्यावेळेस तो आपल्याला ती वस्तू नक्कीच घेऊन देईल. कधी कधी जर आपण जास्तच हट्ट केला तर आपल्या नवरा बायकोमध्येच भांडणं निर्माण होतात आणि त्या भांडणांचा परिणाम आपल्या मुलाबाळांवर देखील होत असतो. आणि सतत जर घरात कटकटी होत राहिल्या तर देवी लक्ष्मी देखील नाराज होते.
आणि आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे.
प्रत्येक स्त्री ही त्या घरची लक्ष्मी असते, म्हणून त्या स्त्रीचा सुद्धा आपण मान सन्मान केला पाहिजे आणि स्त्रीने देखील आपल्या घराला आनंदी ठेवलं पाहिजे. हे जे तुम्हाला मी नियम सांगितले किंवा काही कामं सांगितले ते जर महिलांनी नियमितपणे केले तर तिच्या पतीला किंवा त्या घराला यशस्वी होण्यावाचून कोणीही अडवू शकणार नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.